Hello, good morning. आज खूप फ्रेश मॉर्निंग आहे. आज आहे दीप अमावस्या आणि त्यासाठी मी छान छान तयार झाली. कशी दिसते मी? एकदम सिम्पल झाली आहे तयार, कारण खूप म्हणजे इतर वेळेस मी तयारच होत नाही आता, आणि काहीतरी असलं की सरळ तयार व्हावं असं वाटतं, म्हणून मी आज सिम्पल ड्रेस घातला आहे आणि थोडे केस बीस जरा आवरले. आई करतात आपली नेहमीची पूजा, तर त्यामुळे मी थांबली आहे. आम्ही दोघी मिळून नंतर मग दिव्यांची पूजा करणार, तर मी तुमच्याबरोबर ती शेअर करते. आमच्याकडे आज स्पेशल खीर बनते, तर मी तुमच्याबरोबर तीसुद्धा रेसिपी शेअर करणार आहे. कोणाकडे काय काय बनतं हे माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा, कोण काय काय बनवतं हे. तर चला ब्लॉगला सुरुवात करूयात. आणि आईची पूजा होतच आली आहे, तर मी तिकडे जाते. किकू उठली आहे, किकू तिकडे त्या त्या रूममध्ये खेळती आहे बाबांसोबत. बाबा पोथी वाचत वाचत ती साईडला बसलेत आणि मी जस्ट आंघोळ केली आणि आवरलं पटकन. तर चला. दिवे आईंनी ऑलरेडी घासून ठेवलेले. आई बऱ्यापैकी पाठीमागची कामं असतात ती छोटी छोटी करत असतात, त्यामुळे मला खूप गोष्टी सोप्या जातात, म्हणजे किकूला सांभाळणं बऱ्यापैकी. तर आम्ही असं दोघींनी वाटून घेतलं आहे. ही कामं आहेत ती आई सांभाळतात. आई बोलतात असू दे, जोपर्यंत मला होते तोपर्यंत मी करते, नंतर हे तुलाच बघायचं आहे. तर आईंनी आधीच सकाळी उठून सगळे दिवे घासून ठेवलेले आणि आता मी ते जोडते आणि आईंना तेल वगैरे घालून देते. तोपर्यंत किकू साईडला खेळते आमच्या. दीप अमावस्या. दीप अमावस्या का करतात? तर अमावास्या म्हणजे काळोख. आकाशात चंद्र नसतो, अंधार असतो बाहेर आणि कधीकधी आपल्यातही. म्हणूनच त्या अंधारावर विजय मिळावा म्हणून दीप लावले जातात. हीच दीप अमावस्या. एक असा दिवस जेव्हा आपण दिवा लावतो, फक्त घरातच नाही तर आपल्या मनात सुद्धा. त्याचं आधुनिक काळात महत्त्व काय ते सांगते. आज दिवे फक्त सजावटीपुरते उरले तसं वाटतं, पण त्यामागची भावना नव्याने समजून घ्यायला हवी. प्रत्येक घरात आणि माणसात थोडा अंधार असतो. एकमेकांसाठी दीप व्हायला शिका. म्हणून दीप अमावस्या म्हणजे फक्त दिवे लावण्याचा दिवस नाही, तर स्वतःमध्ये आणि इतरांमध्ये प्रकाश देण्याची सुरुवात.
चला, मी आज तुम्हाला आधुनिक काळातली एक कथा आहे ती ऐकवते. पहिले मी गणपतीची कहाणी ऐकवते तुम्हाला. एका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे चिंतील लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्य सिद्धी करी. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तराची सुपर संपूर्ण. तर चला आपण कहाणीला सुरुवात करूया. एकदा दीप अमावस्येच्या दिवशी लहानशी मुलगी आपल्या आजीकडे आली होती. घरभर दिवे लागले होते, पण तिला कुतूहल होतं, आज इतके दिवे का लावले असावेत? आजी, आपल्या घरात तर लाईट आहे ना? हे बघ बाळा, आधीच्या काळात वीज नव्हती, मोबाईल नव्हते, पण अंधार नको वाटायचा माणसाला, मग काय दिवे लावायचे. पण फक्त प्रकाशासाठी नाही ग, तो प्रकाश मनातला अंधारही दूर करतो असं वाटायचं, म्हणून दीप लावायचा एक तो सोहळाच असायचा. आता आपल्याकडे सगळं आहे, लाईट्स आहेत, सजावट आहे, पण अजूनही काहीतरी उरतं नाही का? म्हणून आपण अजूनही दिवे लावतो, कारण तो प्रकाश आपल्या मनाच्या कोपऱ्यात जपलेलं आशेचं तेज आहे. ते आपल्या आतल्या अंधारावरही विजयी होतं. जसे काही वेळा नकळत मनात राग, भीती, दुःख, निराशा अशी अनेक नकारात्मक भावनांची सावली जमा होते, तशा वेळी दिव्यांचा जो उजेड आपल्या मनात नवीन सकारात्मक विचारांची जागा करून जातो. म्हणूनच दीप अमावस्येला दीप लावणं ही एक सुंदर शांत करणारी परंपरा आहे.
5 पोळ्या झाल्या की देते आधी डबा आणि मग बाकीच्या करते.
घालू सगळं?
हो, घाल घाल. 5 6 होतील, 7 ब्राह्मण होतील मस्त.
तर ही आहे ती स्पेशल खीर. तुम्हाला ही जर खीर बघायची असेल तर तुम्हाला रीलमध्ये मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर जेवण झालं आमचं सगळं, 3 वाजले होते, तर आम्ही आत्ता बसलो जेवायला. संकल्प गेलाय बाहेर, मित्रा म्हणजे आमची जी निशाचा ग्रुप आहे जुना आणि आत्ता नवीन ॲड झालेत, तर ती सगळी मुलं मुलं मिळून गेलेत धबधब्यावर, कारण आता पावसाळा चालू आहे त्यामुळे धबधबे भरपूर आहेत. तर त्यांनी मस्तपैकी जूनमध्ये असतानाच हा प्लॅन केलेला की आपण सगळ्यांना घेऊन जायचं आहे आणि रँडम अशीच त्यांनी तारीख सांगितली आणि ते फिक्स झालं सगळं आणि फायनली ते आज गेलेत. आता येणार आहे तो, आता मला मेसेज आलेला की येतो मी 5पर्यंत वगैरे. म्हटलं ठीक आहे. मी आत्ता बसले दही साखर खात. आईस्क्रीम पण आहे, मला आईस्क्रीम खायची खूप क्रेविंग येते, म्हणून मग मी कधी कधी दही साखर घेते आणि दही साखर खाते, कारण आत्ता माझ्या शरीरातली उष्णता खूप वाढत चालली आहे, तर ती थोडी कमी करण्यासाठी मी प्रयत्न करते, पण नाही होते, मला त्याचा त्राससुद्धा होतो आहे. म्हणून मग मी सरळ आपलं दही साखर किंवा ताक यावर सध्या भर आहे माझा. मी छान एक व्हिडिओ बघितला पॅरेंटहूड ह्या विषयावर. मी नाही तुम्हाला याची लिंकसुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहे. नक्की जे जे नवीन पॅरेंट्स होणार आहेत किंवा झालेत तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघायचा आहे. आणि मी ह्या व्हिडिओमधून खूप साऱ्या गोष्टी आत्ता शिकले. आपण आपल्या मुलांना, अजून माझं बाळ तर खूप लहान आहे, खूपच लहान आहे, पण त्याच्या आधी मला ह्या गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण आपल्या मुलाच्या हातात मोबाईल देतो तर त्यावरून हा विषय सगळा आहे. आणि मला हे लवकर शिकायचं होतं ह्या गोष्टी, कारण काहीही झालं तरी आता आपलं पॅरेंटहूड जेव्हा आपल्या मूल हातात येतं तेव्हापासून सुरुवात होते आणि त्याला कसं वागवायचं. आणि आत्ता मी तिच्याकडे सुद्धा बघताना बघते, इथे अजून खूप ती चारच महिन्याची तरीसुद्धा स्क्रीनकडे एवढी सहज बघायला लागली ती. म्हणजे आमच्या हॉलमधला TV जरी चालू असला तरी ती बघते त्याकडे. म्हणजे तिला किती लहान वयात हे कळत काहीच नाही, पण ते स्क्रीन त्यांना किती अट्रॅक्ट करत असतं. इवन मी माझा मोबाईलसुद्धा दाखवत नाही तिला, असा पलटी असतो. जर मला आई-बाबांचा व्हिडिओ कॉल आला तर मी सरळ दाखवत नाही, असा उलटा असतो आणि तो जे कॅमेराचे जे आहेत त्या थ्रू दाखवते तिला, जेणेकरून तिने स्क्रीन बघू नये. आणि ह्या सगळ्या गोष्टी मुलांवर खूप लवकर इफेक्ट करायला लागल्यात. की करणार आहे मी संकल्पाशी आता तोच विषय आज डिस्कस करणार आहे की आपण ह्याबद्दल काय करू शकतो, ह्याबद्दल आपण आपल्यामध्ये काय इम्प्रूव्ह करू शकतो. आणि ह्या गोष्टी आई आणि बाबांनी बसून बोलल्या पाहिजेत, हे माझं स्पष्ट मत आहे. बाळ आपलं काय करतंय हे आपल्याला कळलं पाहिजे नंतर जाऊन.
त्याला अजून कळत नाही आहे, पण ह्या आत्ताच गोष्टी आपण जर त्याच्या अंगवळणी लावल्या तर तो आपल्याला पुढे जाऊन जास्त धोका नाही नसेल बाळाला आणि त्याला सगळं माहिती असेल की आपण वागतोय ते कसे आहोत. हे मी तुम्हाला छोट्या ह्याच्यात सांगितलं आहे, पण ते खूप डिटेलमध्ये आणि ते नक्की सगळ्यांनी ऐका. हे माझं खूप कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ नक्की बघितला पाहिजे म्हणून. आता आहे दुपारची वेळ आणि मी तेच ॲक्च्युली ऐकत बसलेली आणि मला खूप असं वाटलं की ह्याच्यावर व्हिडिओ बनला पाहिजे. आपण खूप साऱ्या गोष्टी शूट करत असतो, पण चांगल्या गोष्टी पण पोहोचाव्यात, ह्यामध्ये आपला पण छोटा हातभार असला पाहिजे, म्हणून म्हटलं व्हिडिओ शूट करावा हा. कसलं भारी.
जड आहे बहुतेक, तुला प्यावं लागेल.
तर ही जी क्लिप आहे ती 2 दिवसापूर्वीची आहे. आम्ही जेव्हा किकूसाठी नवीन एक वस्तू आणलेली ती त्याची आहे. <laughs> काय बबड्या,
इथे बघ.
आवडलं का तुला गिफ्ट? आजी आणि आबांनी घेतलोय.
किकुलीसाठी किकुलीसाठी गाडी आणली गाडी. हम्म.
आजी आमची इलिश आहे ना भावलो.
इथे झुंबून, हा झुंबन बसत नाही. चला काढा, हात काढ.
<laughs>